मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी पाचव्यांदा उपोषण सुरू केलं होतं. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण आणि सगळे सोयरे अंमलबजावणी आदी मागण्यांवर जरांगे पाटील ठाम आहेत. आपल्या antarwali sarate गावात ते उपोषणास बसले होते. मात्र आज पाचव्या दिवशी त्यांनी उपोषण स्थगित केल्याचं जाहीर केलं. काही वेळापूर्वी माध्यमांसमोर त्यांनी ही माहिती दिली. जरांगे पाटील हे रागावलेल्या मूडमध्ये दिसले. उपोषण सोडल्याचं कारणही त्यांनी सांगितलं. मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाचा आज पाचवा दिवस होता. मात्र आज मनोज जरांगेंनी अंतरवाली सराटीतील उपोषण स्थगित करणार असल्याची माहिती माध्यमांशी बोलताना दिली. त्यांनी यावेळी बोलताना त्याचं कारण देखील सांगितलंय. मनोज जरांगे यांची तब्येत खालावली आहे, त्यामुळं कालपासून गावकऱ्यांनी व समर्थकांनी उपोषण मागे घेण्याचा आग्रह धरला होता. शिवाय त्यांना उपचार घेण्यासाठी व सलाईन लावण्यासाठी आग्रह सुरू होता. अखेर काल रात्री त्यांना सलाईन लावण्यात आली. सलाईन घेऊन पाणी पिऊन उपोषण करता येणार नसल्याचं म्हणत आज मनोज जरांगे यांनी उपोषण मागे घेत असल्याची माहिती दिली. यावेळी बोलताना जरांगे म्हणाले, मी उपोषण करायला तयार आहे, मात्र गावकऱ्यांनी उपचार घेण्यासाठी, पाणी पिण्यासाठी किंवा सलाईन लावण्यासाठी आग्रह करायचा नाही. विना उपचार घेता आणि सलाईन न लावता मी मरेपर्यंत उपोषण करायला तयार आहे. सलाईन लावून मी उपोषण करायला तयार नाही. सलाईन लावून उपोषण करण्यात काही अर्थच नाही असं म्हणत जरांगेंनी सरकारला पुन्हा अल्टिमेटम दिलाय. सगळे सोयरे अधिसूचनेच्या अंमलबजावणीसाठी राज्य सरकारला 13 ऑगस्टपर्यंत मुदत देणार असल्याचं जरांगेंनी म्हटलंय. त्यानंतर पुन्हा उपोषण करणार आहे असं जरांगे यांनी स्पष्ट केलंय. पाचव्या दिवसापर्यंत जरांगे यांची तब्येत खालावली होती. डॉक्टरांकडून उपचारही करून घेतले नव्हते. त्यामुळं गावकऱ्यांनी उपचारासाठी आग्रह केल्यामुळं जरांगेंनी अखेर उपोषण स्थगित केलंय. माझ्या समाजासाठी मी उपोषण केलंय. माझ्या शरीराला काय त्रास होतो हे माझा मला माहिती आहे. मराठा नेत्यांना याची जाणीव नाही. प्रवीण दरेकर, लाड, छगन भुजबळ यांचं रक्त एकच झालं की काय? भुजबळ जशी भाषा वापरतायत तशीच भाषा इतर मराठा नेत्यांची व्हायला लागली. फक्त माझं उपोषण संपू द्या, सगळ्यांचा हिशोब करतो असा इशारा मनोज जरांगेंनी दिलाय. माझ्या विरोधात अटक वॉरंट काढणं हा देवेंद्र फडणवीसांचा खेळ आहे. मला जेलमध्ये टाकून त्यांचा मारण्याचा प्रयत्न आहे. 12-13 वर्षांपूर्वीचा वॉरंट आता कसा निघाला? वॉरंटची काय गरज होती? मी काय दहशतवादी आहे का? असा सवाल जरांगेंनी विचारला. फडणवीस हे भाजपला लागलेली कीड आहेत अशी टीकाही जरांगेंनी यावेळी केली.